नाही जमत का?
इथं नाही ना बारीक
हां, बारीक लागलं. बस अरे कच्चे पडतील. आपल्याला एवढं रोप आहे ना, सगळं झाडायचं आहे. इकडं घाण जास्त आहे, म्हणजे काठी आहेत ना. साईज बघा एका एका फणसाची साईज. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दुपारचे चार झालेत आणि ऊन आहे आज. काल जबरदस्त पाऊस पडला आपल्या इकडे आणि आज चाललो आहे आंबे काढायला. आणि काल आपण जाणार होतो किरवे पकडायला मित्रांनो, पण विषय असा झाला की मी घरी गेलो होतो आणि आता आलो आहे हॉटेलवरती, म्हणजे आपले हॉटेलवरती आलो आहे आणि ओमकार पण आहे आपल्यासोबत. आणि चला आज आपण आंबे काढायला इकडे समोर जाणार आहे. ओमकार चालले आहे कसारा घेऊन आणि बघू आपल्याला आंबे काढून संध्याकाळी पाऊस आला ना मित्रांनो तर आपण किरवे पकडायला जाणार आहे. आणि पाऊस नाही आला तर बघू दुसरा काहीतरी प्लॅन बनवूयात. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. लोकांची गुरं सुटली होय का नाही? लोकांची गुरं सुटली म्हणलं. नको रे पळू नको. आणि समोरच आपले बघा कसले गुलर पिकलेत, तुम्हाला दाखवतो क्लोजअप घेऊन. कंच्या बाजून जायचं हो मग?
दाखव इथं
इकडलं दाखवू का? बघा बघा मित्रांनो, कसले जबरदस्त आंबे पिकले. सगळे आंबे आहेत ना पिकलेले. आता आता सीझन संपायला आलाय ना, त्याच्यामुळे अख्खे आंबे पिकलेले आहेत. मित्रांनो अख्खे पिकलेले आंबे आहेत. तर आपण सरा घेऊन आले त्यांना पाडू. चला, सगळे पिकलेले आहेत का ना ते भरपूर?
हा
कच्चं नाही पडते ना?
ना.
ओमकार वर चढायला लागले आता. वरून येतील का पण पाडता?
हा
हेलका ओमकार बघ कसलं लांब गेलाय. अरे खाली जातात ते.
जाऊ दे गोळा करून.
हा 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 डायरेक्ट पाऊस.
डायरेक्ट खाली गेले तिकडे, असा धस आहे ना तर डायरेक्ट खालच्या बाजूला गेले तिकडल्या बाजूला. तर आपल्याला ना इकडून आंबे सगळे समोरून सगळे जमा करायला लागणार आहेत. आणि का तिथं आपण तीन आंबे जमा करून ठेवलेत. तर मित्रांनो ओमकारने जबरदस्त आंबे पाडलेत आणि आता आपण चालू आहे जमा करायला. तर मित्रांनो खाली असा धस आहे ना तर थोडंसं कठीण जायला आपल्याला वर चढायला, कारण का माती आहे ना आता पाऊस पडल्यामुळे ना लुसलुसीत झाले आणि पाय सटकून जातोय डायरेक्ट. तर चला बघू आपल्याला किती आंबे भेटतात, कारण का त्याच्यामध्ये थोडेफार कच्चे पण असू शकतात. तर चला फटाफट जमा करून घेऊयात. तर चला मित्रांनो आता आपण खालती चालूया का आंबे जमा करायला. हा ओमकार इथे समोर हा तो घे, पाहू दे गुलर कसे. हा अरे मस्त आहे. हां हो का गुल्लर ते एक दोन, हो का इथे एक आहे मस्त गुल्लर. तीन भेटले आपल्याला इथल्या इथं. आणि इकडं अडचण आहे ना,
वर नाही पडलं ना, तिकडे नाही पडलं ना.
नाही पाऊस आला बघ. ये इकडे बघ, इथं आंबे इकडे पण आहे बघ, फुटलेले बघ आंबे.
इकडे आहे बघ. हे बघ असं पाहिजे अक्षय, असं पाहिजे अक्षय.
हा पाहू दे पाहू दे मी एवढे भरपूर. तर मित्रांनो फायनली आपण आंबे जमा केलेत आणि पाऊस यायला लागले का आता ओमकार वतायला लागले आंबे. आपल्याला पिवळे पिवळे गुल्लर भेटलेत मस्त. हा का एवढे भेटलेत. साईज पण मस्त आहे मित्रांनो आणि खायला पण एक नंबर आहे. तर मित्रांनो पावसाने हजेरी लावले आणि बाहेरचा सीन तुम्हाला दाखवतो. आणि या का आता पवन चाललाय पाण्यामध्ये, पळत पळत गेलाय डायरेक्ट. म्हशी बांधायला का म्हशी आल्यात घरी पाऊस जास्त आल्यामुळे. आणि आताच आपण घरी आलोय आणि एवढा जबरदस्त पाऊस झालाय ना मित्रांनो, एवढाच संध्याकाळी आला ना तर जबरदस्त हिरवे भेटतील आपल्याला. तर मित्रांनो आता आपण घरी आलोय आणि आपण रात्री खेकडे बघायला गेलतो, म्हणजे किरवे बघायला गेलतो, पण आपल्याला पाऊस आला नाही त्याच्यामुळे किरवे भेटले नाही. आणि आता पेरणीचा मित्रांनो सीझन चालू झालाय आणि हे बघा आता आपली मंडळी चालली. हे रोप आहे आपलं समोर, ते रोप आपल्याला झाडायचे. त्याच्यामध्ये ना जाळल्यावर ते ना घाण असते, ती घाण काढून टाकायची.
खाली बस, खाली बस.
काय काय नको.
हे बघ हे बघ हे बघ काय बघ हे बघ.
हा का मित्रांनो, याच्यामध्ये किती घाण आहे, म्हणजे आपण ते जाळलेले काठे राहिले ते झाडायचे आपल्याला. का दीदीने सुरुवात केली झाडायला. हे आपल्याला मध्ये मध्ये ढीक करायचेत आणि भरून टाकायचेत.
उई उई पडशील.
खडं बिड सगळं घ्यायला लागत ना.
हम्म. आणि मित्रांनो वातावरण बघा कसलं जबरदस्त झाले सगळे ना, ढग धरलेत तिकडून आणि पावसाचं वातावरण झाले. आणि आता आहे ना पाऊस पडल्यामुळे ना वापसा भेटलाय, म्हणजे पाऊस पडून वल झाली फक्त. आणि याच्यामध्ये पाणी असताना मित्रांनो तर आपलं रोप पेरायला जमलं नसतं, त्याच्यामुळे जराशी आता आघाडीवर काम घेतलंय आणि आपल्याला लवकरात लवकर उद्या आपल्याला रोप पेरायचं.
बघा मित्र.
मित्रांनो हे आपण ढीक केलेले ते आपल्याला पाठीमध्ये भरायचे आणि आपल्याला बांधावरती टाकायचे समोर तिकडे. काटा भरेल दाद्या,
दादू काटय. अरे दिली इंडी. हे बघ हे बघ हे बघ हिल्ड गेलं तुटून.
ते खाली टाकायचंय का?
हा, खाली टाकून द्यायचं.
हो का मित्रांनो, हे आपले जे काठे बिठे राहिलेले हे आपल्याला असं बांधाच्या खाली टाकायचे, जे की आपल्याला परत त्रास नको व्हायला. म्हणजे आपण जे भात लावच्या वेळेस असा चिखल झाल्यावरती आपल्या हातापायाला नको लागायला, कारण का आपण जे अंगठा असतो ह्या या अंगठ्याने आपण जे चुडा असतोय तो चुडा असा खाली केल्यावरती आपल्या हातापायाला नको लागायला, म्हणून ती घाण आहे ना आपल्याला सगळी बाहेर टाकायची. फणसा बघा कसली जबरदस्त लागलेत, साईज बघा एका एका फणसाची साईज, आणि वरती पण तेवढेच लागलेत, तुम्हाला दाखवतो. हो का फणस किती लागलेत वर, अख्खं भरून गेले मित्रांनो. कोणाला फणस पाहिजे असतील तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, मी कॉन्टॅक्ट नंबर देतो माझा, नक्कीच तुम्हाला फणस भेटून जातील पिकल्यावरती. हा का बरीच आहेत, शंभर तरी असतील, आणि साईज पण एक नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आता रोपाची तयारी झाली, म्हणजे आपले आता रोपं झाडून झाल्यावरती आपल्याला पेरणी सुरुवात करायची. आणि आमच्या इकडे बरेच लोकांनी म्हणजे सुरुवात केली पेरणीला, आणि आपण उद्यापासून आपले चार पाच रोपं तेवढी पेरून टाकणार आहे. आणि मित्रांनो एवढा पाऊस नाही इकडे, दोन तीन दिवस झालं पाऊस आला होता जबरदस्त आणि त्याच्यामुळे ना आपल्याला भात पेरणीसाठी ना वापसा भेटलाय, म्हणजे थोडी जमीन ओलली, त्याच्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो आपल्याला रोपं पेरून घ्यायचेत. आणि जेव्हा मित्रांनो जास्त पाऊस होईल तेव्हा तर आपल्याला जबरदस्त खेकड्यांचे व्हिडिओ बनवायचेत. आणि अजून तर म्हणजे आपले जे झुरे असतात त्यांना अजून पाणी नाही, त्याच्यामुळे आपल्याला खेकडी भेटती नाही. एकदा झुरला मित्रांनो पाणी आल्यावरती ना आपल्याला गिंडा खेकडी किंवा चिंबोरा खेकडी पण भेटतील आणि थोडंसं पाऊस आल्यावरती आपल्याला किरवे देखील भेटतील. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.